MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशात.
कृपया कोणीही फलटण मार्गे, मोगराळा मार्गे कोणी फलटणला जाण्याचा प्रयत्न करू नये. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पूर परिस्थिती झालेली आहे. दहिवडीवरून फलटणला जाणारे सगळे गाड्या ह्या थांबलेल्या आहेत. फलटणला जाण्याची परिस्थिती अतिशय वाईट आहे. कृपया करून कुणीही फलटण किंवा पुणेकडे जाणारा प्रवास करू नये मोगराळे मार्गे. पूर्णपणे रस्ता जाम आहे.
विहीर आहे असं दिसायला.
झालं का?
म्हणत नाही.
वाच.
म्हणत नाही का?
तू म्हण.
काय?